चला पटापट लवकर लवकर.
हं? इकडनं झोपा तुम्ही पायथ्याशी आपल्या इकडून जायचं. फोन चालू आहे ना तुम्ही?
नाही, तुम्ही नाही बस.
इकडनं असलं तरी
चला हाय. कोण आला आता नवीन लाईव्ह मध्ये सांगा. नोटिफिकेशन जाऊन नाही राहिलं का? दाजी पण म्हणाले मग अशी मले नोटिफिकेशन येऊन नाही राहिलं, लाईव्हचं पण नव्हतं आलं म्हणत होते, रात्री सांगत होते पण लाईव्हचं पण नोटिफिकेशन आलं नाही म्हणत, आणखी व्हिडिओचं पण नोटिफिकेशन नाही आलं. असं काय झालं गड्या म्हटलं अचानकच. हाय. जय भीम ताई, जय भीम, जय भीम भोला भाऊ, जय भीम, जय शिवराय. हा हसू राहिले आशिष दादा. काय हो, लाईक केला, thank you. ठेंगा दाखवू राहिले, असं आले नाही तर ठेंगा दाखवला का म्हणले तुम्ही? सांगा लवकर. हम्म ऑल the best. ठेंगा का जा तिकडे, असं आहे, सांगा लवकर. म्हणणं आहे काय नेमकं? हम्म रडत आहे तू, रडत आहे तू. हो ना, मी लय रडत आहे ना. हम्म तुम्ही सांगा, तुम्ही काहून हसू राहिले? सांगा, काहून हसून राहिले हो तुम्ही? ठेंगे ठेंगे <laughs> ठेंगे ठेंगे कायच्यासाठी ठेंगे ठेंगे दाखवले सांगा लवकर हं? <laughs> असंच म्हणा लागते ना, लाईक करा सगळे, ठेंग्या दाखवा सगळे, ठेंगा दाखवा सगळे, लाईक.
लाईक म्हणजे लय भारी. भाजी बनव भाजी बनवले काय? नाही, भाजी बनवायची गरजच नाही मला. मी इथं आहे ना, प्रशिक्षणाला आली ना, तर भाजी काय काहीच नाही बनवा लागत भाऊ. सगळं त्यांचंच करणं राहते. सकाळ जेवण, संध्याकाळी जेवण, दुपारी चहा, सकाळी चहा, दुपारी चहा, नाश्ता, सगळं हॉटेलतर्फेच आहे. हे पण हॉटेलमध्येच आहे ना मी अजूनही पण. हं? हे पहा. कोरा कागज था ये मन मेरा, ओ my वो लिख दिया नाम इस. कोरा कागज था ये मन मेरा, लिख दिया नाम इस पे तेरा. आंगन था जीवन मेरा, बस गया प्यार इस पे तेरा. हो का? कार्यक्रम होते काय? कार्यक्रम होते काय? ओ कार्यक्रम अं, गटाच्या बायाचं प्रशिक्षण चालू आहे इथं. हो. कुठून आहात? हम्म, कुठून आहात? मी अकोल्यातून आहे. तुम्ही सांगा. हाय हाय. झोपा की मग आता. झोपतो ना बाप्पा. हॅलो हॅलो आकाश दादा, बोलो. तुम्हीच सांगा कुठून आला लाईव्हमध्ये? ताई लाईक करू का विचारून घेतले बरं. तुमच्या विचारानं करा ना दादा. तुम्हाला जर वाटलं की बुवा रोशनी ताईला लाईक करून सपोर्ट करायचा तर लाईक करायचे. जर तुम्हाला वाटलं की कायले सपोर्ट करा या बाईले, कुठे चांगले व्हिडिओ बनवते तर नका करू, पण बाकी व्हिडिओ पहा आणि मगच सम समजणार तुम्हाला करायला कुठे. तुमने अगर प्यार से देखा नहीं मुझको तो छोड़ के शहर में चली जाऊंगी, तो तो छोड़ के लाइव से चले जाएंगे. हो का? अ बापू, कैसे हो भाभी जी? मैं मस्त अच्छी हूँ भैया, आप सांगो तुम कैसे हो? सुनील दादा हाय हाय. टूट न जाए सपने मैं डरता हूँ, निस दिन सपने में देखा ना तू नैना कजरारे. हे कोणतं गाणं आहे हो? टूट ना जाए सपने मैं डरता हूँ निस दिन, जिस दिन म्हणायचं आहे, जिस दिन सपनों में देखा हूँ नैना कजरारे मतवारे ये इशारे खाली दर्पण था ये मन कोरा रच गया रूप इस पे तेरा. असं हे गाणं एवढं मोठं मला येतच नाही भाऊ. लय मोठं लिहिलं बा तुम्ही तर. हं? मी ना कधी ऐकलंही नव्हतं एवढं मोठं गाणं. ताई नमस्कार ताई, लाईक केलं आहे. बारामती, असं बारामतीमधून आहात का? Thank you Baramati भाऊ, बारामतीकर काशीनाथ दादा thank you thank you भाऊसाहेब. बोला काय म्हणतात वहिनी?
सांगा, जेवण वगैरे झालं की नाही वहिनीचं, तुमचं, मुलांचं, बाळांचं, सगळ्यांचं? काय म्हणता? खाना क्या भाभी जी? खाना खाया मैंने भैया, आप बताइए आपने खाना खाया क्या? विचारून घेतले बरं. अहो बापा, काय विचारून घेतले? हां, आम्ही असंच म्हणतो का? व्हिडिओ बनवले की छान छान व्हिडिओ बनवून तुमचं मनोरंजन करतो आम्ही, कॉमेडी बनवून तुम्हाला हसवण्याचा फुल प्रयत्न करतो आणि तुम्ही म्हणता की विचारून घेतलं. हं? काय बाबा, काय विचारता सांगा बरं. हाय रोशनी ताई, ताज का जेवण ताई? हं? झाले का जेवण? हो स्वरूपा ताई, हाय स्वरूपा ताई, कशी आहेस ग? हाय रोशनी ताई म्हणते, हाय स्वरूपा ताई, कशी आहेस ग? झालं की नाही तुझं जेवण सांग? काय करून राहिली ग तू? कुठून आहात? प्रकाश दादा, मी अकोल्यामधून आहे, तुम्ही सांगा कुठून बोलून राहिले प्रकाश दादा? नमस्कार ताई, नमस्कार. मधुकर दादा नमस्कार. भाऊसाहेब bye bye miss good night. ओ मिस गुड नाईट. थांबा, कुठे चालले आशिष दादा? थांबा ना, जायचं नाही अजिबात नाही. आता जर गेले तर पहा मग. हं, तुम्हाला माहीत आहे. हम्म, मला ओळखलं का नाही ताई तुम्ही? आ, मधुकर दादा, तुम्ही किती दिवस झाले चाट मारली, लाईव्ह मध्ये आले नाही यार. म्हणून म्हणता की मला ओळख ओळखलं की नाही. हाय अकोला वासी वहिनी, हाय भैया, बोलो. कुठून आहे? मी अनिल दादा, मी अकोल्यामधून आहे. तुम्ही सांगा भाऊसाहेब, तुम्ही कुठून आहात? तर अं, जे पण नवीन आले, अनिल दादा तुम्ही नवीन आले ना, चला मग पटकन माझ्या संग चला आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ आवडतीलच त्याची तुम्हाला मी गॅरंटी घेते. तर व्हिडिओ आवडल्याबरोबर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आधी. हाय, आम्हाला वाटलं ओळखतच नाही काय. ओ स्वरूपाताई, असं असते का? तुला नाही ओळखणार का ग मी? काही पण बोलते. आ बाबू पाटील, हो बोला पाटील भाऊ, हात जोडले कशासाठी? हा तुम्हाला माहित आहे रोशनीताई कॉमेडी एक्सप्रेस आहे ना, एकदम बोलायला लागली की थांबतच नाही ना. हम तेरे लाईव्ह पे आएंगे मुसाफिर की तरह. आणि पटकन जायचं नाही अजिबात नाही. हा आशिष दादा, हां. मी माझे टेन्शन ताण कमी करण्यासाठी बाहेर जातो आणि पैसे खर्च करून परत येतो. घरी आल्यानंतर मला पुन्हा टेन्शन येते. असं होय? अहो बाप्पा, मग नंदीवाले भाऊ, रोशनीताईच्या लाईव्हली यायचं हम्म आणि कॉमेडियन रोशनीचे डेली व्हिडिओ पाहायचे. हा, आणि मी माहित आहे का तुमच्यासाठी व्हिडिओ बनवून राहिली एक मस्तपैकी. अर्धी व्हिडिओची शूट झाली आपली, अर्धी राहिली. आपला व्हिडिओ येणार आहे लवकरात लवकर. सट्टा मट्टा एक दाना. आपल्या व्हिडिओचं नाव काय आहे आता कॉमेडी व्हिडिओचं? सट्टा मट्टा एक दाना आहे. एकदम जबरदस्त कॉमेडी व्हिडिओ घेऊन आली मी तुमच्यासाठी सर्वांसाठी. तर आता व्हिडिओ चेन गवाया मैंने गवाई सारी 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 रात जागू दू मैं दुहाई. असं का भाऊ? कहू क्या मैं आगे? असं नेहा चाले जीन लागे कोई दुश्मन था ये मन मेरा भरून आला बन गया जा तेरा.
पुणे हो मस्त नवीन आहे. असं असं पुण्यावरून नवीन आहात का? बरं भाऊ, मी मराठी आहे ग वहिनी. हाव का, मराठी आहे का? ओ बापा, बोला ना मग. मराठी असल्यावर पण बोलत नाही माझ्याबरोबर. मराठीतच बोला ना मग. हं? दाजी चांगले राहते का भांडण करते हे बताओ. मी बोलतो ना फिर दाजी को भांड भाकर तुकडा बंद करना है क्या? मी खरंच बोलत आहे. ओ, लय भांडतात हो. तुम्हाला काय सांगू संदीप दादा, एवढे भांडले हो दाजी मले. हा हकालून दिलो हो घराच्या बाहेर. भाकर तुकडा उस उन्होंने मेरा बंद किया है भैया. मैं कब उनका बंद करूंगी. धन्यवाद ताई ओळखल्याबद्दल. अ स्वरूपा ताई, असं काऊन म्हणतो हो माय बाई. बाई, ओ my बाई. माली भाऊ बोला, काय म्हणता ओ माय. मी बारामतीचा आहे. हो का, तुम्ही बारामतीचे आहात का? बर, अमरावती, अमरावतीचा आहे मी. अमरावतीचा आहे. हो का, मी अकोल्याची आहे. अमरावती, अकोला. काय म्हणता, विदर्भातून येता का? हो ना बाबा, विदर्भातली आहे ना मी. तुम्ही सांगा, तुम्ही विदर्भातून आहात का कुठून आहात तर? हम्म हम्म, तू काय साबित करणार आहेस असे लाईव्ह आणि तुला नवरा भाऊ आठवत नाही का? नाही ना. हम्म, हम्म. अजिबात नाही आहे. चला, आणि पुढं कोण आहे? अ, सुधीर सुधारले. ओ बी एम दादा बोला. सुधीर सुधारले काय म्हणतात, सगळ्यात वाईट गोष्ट कोणती माहीत आहे का? नाही बाबा. जेव्हा आपण निराश, दुःखी आणि मनाने हरलेलो असतो, तेव्हा आपण आजूबाजूला एक आधार बघतो, तेव्हा आपल्याला आधार देण्यासाठी कोणी नसतं. हा बरोबर आहे, तुमचं म्हणणं बरोबर आहे बी एम दादा. बरं मला सांगा बी एम दादा, वहिनी कशा आहेत हो? चेतन गीतन कसं आहे? हं, कुठली आहेस म्हणायची मी कुठले? अं, सुधीर सुधारले. मी का, मी विदर्भातली आहे बुवा. तुम्ही सांगा भाऊसाहेब, तुम्ही कुठून आहात? कुणाल, हाय कुणाल दादा, हाय कुणाल. आज खेकडे खाल्ले. ओ बापो, खेकडे खाल्ले. खेकडे आले पण का हो तुमच्याकडे कुणाल दादा? कुठले आहो? खेकडे वगैरे खाल्ले का? कोकणातले आहात का कुठले आहात तुम्ही? नक्कीच मला कमेंट करून सांगा तुमच्या गावाचं आणि जिल्ह्याचं नाव. बाबूभाई बाबू पाटील बोला. बाबूभाई हात जोडले. रोशनीताईला कोणी पण पाहून हात जोडते. पश्चिम महाराष्ट्र असं होय का? पश्चिम महाराष्ट्रातले का? बरं आप हां. हम्म, हम्म. चला आले. जेवण झाले मॅडम? हो, माझं जेवण झालं. तुम्ही सांगा, तुमचं जेवण झालं की नाही? हम्म.
माझं जेवण झालं गणेश दादा, तुम्ही सांगा पवार भाऊ, तुमचं जेवण झालं की नाही? ताई मी काय ताई, मी उद्या अकोल्याला येणार आहे सकाळी. असं होय का? अकोल्याला येणार आहात का स्वरूपा ताई? ओके, हो का? अकोल्याला तुमचे पण नातेवाईक आहेत का? कोण आहे हो स्वरूपाताई? बाकी आता नातेवाईक कोण आहेत काही मला माहिती नाही आहे. कुठले आहात स्वरूपाताई तुम्ही? तुमच्या गावाचं नाव नक्कीच कमेंट करून सांग मला. तू खूप वेळा बोलते पण तुला विचारायचंच राहून गेलं. स्वरूपाताई सांग मला, तू कुठली आहेस ग? कुठल्या जिल्ह्यातून बोलत आहे माझ्याबरोबर? ढगाल ढगात पाठवा राव, लय वंगाळ माणसं. हो ना, पाठवलं पाठवलं. तुम्हाला तर माहित आहे सुधीर दादा सुधारले. रोशनी ताई कशी पटकन चटकन सुधरवते सगळ्याले. खेकडे हो, खेकडे खाल्ले का? किती लोकांना ब्लॉक केलं? किती लोकांना ब्लॉक केलं? भरपूर भाऊ. कुणाल दादा तुमच्याजवळ माहित आहे, रोशनी ताईजवळ हईगईच नाही. गणेश दादा हो झाले झाले का? बरं, जेवण झालं गणेश दादा? माझं पण झालं जेवण. टायगर दादा बोल, काय म्हणतात? अजून एक दोन काय अजून एक दोन तीन लाईव्हला येत आहे. हो का? मले पण करता काय? हा म्हटलं कुणाल दादा तुम्हाला माहित आहे आपली रोशनी ताई फक्त आणि फक्त कॉमेडी किंग आहे, क्वीन आहे, कॉमेडी क्वीन. विदर्भाची कॉमेडी क्वीन म्हटलं जाते ना मला सांगा काय म्हणून ओळखलं जाते की विदर्भाची कॉमेडी क्वीन. आणि त्याच्यामध्ये जर का आपल्याला अवत लोक जर असले ना तर तुम्हाला माहित आहे रोशनी ताई कंबळ्यात लात मारून काढून देते. आपल्याला अशा लोकांची गरज नसते आहे ना. हम्म, मुकेश दादा हाय. मुकेश दादा बोला, कुठून आला मध्ये सांगा लवकर पटापट, लवकर लवकर सांगा, कमेंट करून बोलत राहा. मी माझं जातं सकाळचा लाईव्ह पण बंद झाला. ब्ल्यू नाही मागत ताई, समर्थ आहे. हो का? ब्ल्यू नाही मागत ताई, समर्थ आहे. हा मी ब्ल्यू वगैरे आजपर्यंत कोणालाच दिलं नाही आणि देत पण नाही. आजपर्यंत दिलंच नाही. माझ्या लाईव्हमध्ये किती आले सुधीर सुधारले भाऊ, पण मी आजपर्यंत कोणालाच नाही दिलं. मला खूप साऱ्या ताईंनी पण मागितले, आरती ताईने मागितले होते, आपल्या अश्विनी ताईने मागितले, खूप साऱ्या ताईने दादांनी मागितले पण दिले नाही. अर अरविंद हाय अरविंद भाऊ.
आणि हां, हाय हाय. कोण आहे? सिद्धार्थ श्रीधर भाऊ, हाय श्रीधर, बोला कुठून आले? ओ ताई मला तुमच्यासोबत एक व्हिडिओ बनवायचा आहे. ओ ताई मला तुमच्यासोबत एक व्हिडिओ बनवायचा आहे. हो का? तुम्हाला स्वरूपा तुला माझ्याबरोबर एक व्हिडिओ बनवायचा आहे. आणि नक्कीच ये मला भेटायला, मग अकोल्यामध्ये राहते मी. कळव, तुझी दाजी येतीलच तुला घ्यायला. मी तुम्हाला नाही मागितलं कधीच ब्ल्यू. नाही, तुम्ही मला कधीच मागितलं नाही ब्ल्यू ब्ल्यू बरोबर आहे सुधीर दादा, कधी तुम्ही मागितलं नाही. खूप सारे ताईंनी घेतली, पण मी कधीच कोणाला ब्ल्यू देत पण नाही. आणि दुसऱ्यांच्या लाईव्हमधून किंवा दुसऱ्यांच्या चॅनलमधून मी माझ्यासाठी पण ब्ल्यू मागत नाही, कधीच नाही. बोला सुधीर भाऊ, जेवण वगैरे झालं की नाही? काय चालू आहे? खूप वेळ झाला म्हणा तसं, आता अकरा वाजून सात मिनिट झाले. ओ बाप्पो. बरं चला तर बाय बाय करा कथा. हाय हाय, कोण आहे? हाय राऊत भाऊ, हाय. कोण आहे? मला पण तुमच्याबरोबर व्हिडिओ बनवायचा आहे. तुम्ही कधी येणार आहे आमच्या घरी? ओ हो, आता मी तुमच्या घरी कुठं यायचं सांगा, कधी यायचं? मी माझं येणं तरी होते का? त्याच्यापेक्षा तुम्हीच आमच्या अकोल्यामध्ये या. आले की नक्कीच कळवा, आम्ही नक्कीच तुमच्याबरोबर व्हिडिओ पण बनवू. आता पहा ना, माहूरगडवरून ललिताताई आल्याच होत्या ना भेटायला. ललिताताई दोन ते अडीच वर्षापासून माझ्याबरोबर डेली लाईव्हमध्ये बोलतात. डेली सकाळी येऊ लाईव्हमध्ये, दुपारी येऊ का रात्री येऊ, कधी पण दोन अडीच वर्षापासून डेली बोलतात. आणि लाईव्हमधून म्हणत की बुवा भेटायला येऊ येऊ, तर त्यांनी सरप्राईज दिला. प्रॉब्लेम. हाय हाय भैया, बाळासाहेब दादा बोला. चला पटापट डबल टॅप करा सर्वांनी, डबल टॅप करा लवकरात लवकर, हं. वेळ न घालवता पटापट डबल टॅप करा आणि लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करून टाका पटापट. काळ्या राणी स्वयंपाक केला रात्री चोरून, कमळाबाई ने पुष्टा केला. काळ्या राणी बरं चला तर बाय बाय. खूप उशीर होते आता, मी झोपते, कारण तुम्हाला सकाळी उठावं लागते आणि ड्युटीवर पण तर हजर राहावं लागते वेळेवर. चला तर बाय बाय यूट्यूब फॅमिली. जे पण आले असतील त्यांनी आधी माझ्या चॅनलवरती जा आणि व्हिडिओ वगैरे पहा. व्हिडिओ आवडले तुम्हाला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब करायला खरंच विसरू नका बरं, आधी सबस्क्राईब करून टाका channel. Bye bye YouTube family.